तुका म्हणे का मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. आज कुणाचंही नाव माघारी घेतलं जात नाही का? 700 750 वर्ष झाले या मायभूमीत संत महात्मे जन्माला आले. तुम्ही जर कधी देहूला गेलात तर आजही इंद्रायणी संत वाहते, परंतु इंद्रायणीच्या काठावरती अमृतवाणी फुलवणारे जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी दिसत नाही. जर आळंदीला गेला तर आजही माऊली ज्ञानोबारायांच्या समाधीवर प्रकाशाचा लखलखाट आहे, परंतु तुमच्या आमच्यापर्यंत ज्ञानाचा दिवा पोचवणारी विश्वाची माऊली नाही. कुणाचंही नाव माघारी घेतलं नाही का? ज्या राजांमुळे आज कीर्तन उभं आहे तरी त्या राजांचं नाव या ठिकाणी घेतलं जातं. एकही मंदिर नाही छत्रपती शिवाजी महाराजांचं, पण प्रत्येकाच्या मनामना मंदिर केलंय ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. एकही मंदिर नसताना प्रत्येक मंदिर शाबूत ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवलंय ना, काय जीवन आहे त्यांचं, म्हणून त्यांना म्हटलं जातं धन्य धन्य शिवाजी शूर. आ ए वा वा, टाळी वाजवा आमच्या एकदा दादांसाठी, एकदा जोरदार. याचा आवाज द्या दादा, रिटर्नचा थोडा आवाज द्या, वाढवा याचा रिटर्नचा आवाज.
जय हो.
हा, एक साथ टाळी वाजवा सर्वांनी.
एक एक
काय राजांचं आयुष्य होतं ऐका. धन्य धन्य शिवाजी शूर. आ ए ज्या राजांचा इतिहास या महाराष्ट्राच्या मातीमध्ये घडलाय, याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये तेजस्वी चमकणारा हिरा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले.
चाटला आवाज द्या, चाटला.
पण आयुष्य जगत असताना, जीवन जगत असताना याचा बेस कमी करून ट्रबल वाढवा. जगायचं तरी या महाराष्ट्राच्या मातीकरिता आणि मरायचं तरी या महाराष्ट्राच्या मातीकरिता. अशी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या ठिकाणी पोरं जन्माला आली. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आजही या दिवशी घेतलं जातं का? त्याचं कारण एवढंच आहे. त्याच्या मागचं कारण जर पाहायचं म्हटलं तर टाळी वाजवा सर्वांनी. हा, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा जन्माला आला नसता तर काय झालं असतं महाराज? बाटल्या असत्या आमच्या मुलीबाळी, बाटल्या असत्या आमच्या मुलीबाळी, नसते राहिलो कुंकू कपाळी. राजे तुम्ही जर जन्माला आले नसते, नसते दिसते अंगणी तुळस, नसते दिसते अंगणी तुळस, नसते राहिले मंदिरावरती कळस. त्या राजांचे उपकार आहेत म्हणून त्या राजांना त्या ठिकाणी थोरवी गायली जाते. त्या राजांचाच इतिहास फक्त डोळ्यासमोर आणू नका, ऐका, टाळी वाजवा, बोला सर्वांनी. त्या राजांसोबत 18 पगड जातीतला एक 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 मावळा त्या ठिकाणी जवळ येत होता.
एक एक मावळा जवळ येत होता, पण जगण्यासाठी तर कुणी पुढे येईल बाबा, पण मरण्यासाठी सुद्धा समोर पुढे येत होता. त्याचं नाव म्हणजे शिवा काशीद होता. राजांनी विचारलं, शिवा अरे तुला कुठं जायचंय तुला माहिती का रे? कुठं जायचं म्हटल्याबरोबर शिवा काशीदाच्या मुखातून शब्द निघाला, राजा मला माहिती ना, तुम्ही घातलेला सदरा मला घालायला द्या, जिरा मुगट टोप तुमच्या मस्तकावर आहे तो मला त्या ठिकाणी परिधान करायला द्या, तुमच्या हातामध्ये असणारी समशीर माझ्या हातामध्ये द्या राजा. त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रश्नाचं उत्तर दिलं, अरे शिवा तुला त्या ठिकाणी समोर पुढे जायचंय म्हणजे ते कुठेही जायचं नाही, मग परत त्या ठिकाणी माघारी यायचं नाही. राहू दे आता आहे ते बरोबर आहे, टाळी वाजवा सर्वांनी. अरे एकदा गेल्याच नंतर परत माघारी यायचं नाही हे तुला नक्की माहिती आहे का? पण मागचा पुढचा विचार केला नाही. शिवा काशीदांचा शब्द आहे, राजा शिवा काशीद म्हणून जगण्यापेक्षा शिवाजी महाराज म्हणून मेलेलं कधीही चांगलंच आहे, शिवाजी महाराज म्हणून मेलेलं कधीही चांगलंच आहे. विचार केला नाही या महाराष्ट्राच्या मातीकरता एक एक मावळ्याने प्राणाची आहुती दिली. एक एक मावळा मरण्यासाठी समोर पुढे येत होता. खिंडीमधून समोर पुढे जात असताना बाजीप्रभूंचा शब्द आहेत, राजा राजा ऐका, तुम्ही विशालगडाकडे जा, तुम्ही विशालगडाकडे जा, किती जरी गणीम त्या ठिकाणी मागून आले एकालाही पुढे येऊ देणार नाही. दोन हातामध्ये दोन समशीर घेतल्या, सपा सप सपा सप सपा सप शत्रूंवरती वार चालू होते. डोळ्यासमोर मरण आलं होतं, परंतु मरणाला त्या ठिकाणी रोखून ठेवलं होतं म्हणजे बाजीप्रभू देशपांडे. मागचा पुढचा विचार केला नाही. राजेगडावरती पोहोचले आणि राजेगडावरती पोहोचल्या क्षणी तोफांचे आवाज कानावरती आले. एक घाव बाजीप्रभूंच्या छातीवरती पडला आणि बाजी मातीमध्ये कोसळला. दुसरा आवाज तोफेचा आला आणि तिसरा आवाज तोफेचा आल्याबरोबर मातीमध्ये बाजीप्रभू कोसळला. आणि मातीमध्ये बाजीप्रभू कोसळल्याच्या नंतर एकाने सहज प्रश्न विचारला, बाजी अरे ऐक ना, तुझ्या मरण डोळ्यासमोर असताना तू लढत होता, याचं कारण काय? त्या क्षणाला बाजीप्रभूंचं उत्तर एवढंच आहे, माझा राजा गडावरती पोहोचला नाही. काळ जरी समोर असलेला असला तरी माझा राजा गडावरती पोहोचला नाही, त्यामुळे मी त्या ठिकाणी मरणाला रोखून धरलं. माझ्या राजाला जाऊन सांगा, तुमचा बाजी मातीत मेला नाही, तुमचा बाजी मातीसाठी मेला. हा जे बाजी प्रभूंचा त्या ठिकाणी शब्द आहे. म्हणून म्हटलं जातं, ऐका, धन्य धन्य शिवाजी शूर आ हे धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी वीर. टाळी वाजवा. हा, धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी वीर, जन्मला शिवाजी राजा, जन्मला जन्मला शिवाजी हा रयतेचा राजा जिरहाजी
टाळी टाळी टाळी. शिवाजी राजा जन्मला शिवाजी राजा. जिराजी ए रयतेचा राजा जिराजी राजे रयतेचा राजा जिराजी.
जिरहाजी जे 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 हा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज
की जय.
की जय
धर्मवीर संभाजी महाराज की.
संभाजी महाराज की जय.
जय.